सोलापूर एकेकाळी संवेदनशील शहर म्हणून ओळखलं जायचं, जिथं राज्यात किंवा देशात काही घडलं की पडसाद इथे हमखास उमटायचे. दंगली, तणाव, गुन्हेगारी अशा वातावरणात एक दिवस अशोक कामठे नावाचा खमक्या पोलीस अधिकारी सोलापुरात आला आणि शहराच्या नशिबाला कलाटणी मिळाली. अशोक कामठे काठी घेऊन स्वतः रस्त्यावर उतरायचे. दंगल असो की छेडछाड प्रकरण, गुन्हेगारांना दडपणारा एकच चेहरा होता, तो म्हणजे अशोक कामठे. त्यांनी सोलापूरमधील दादा संस्कृतीला आवर घातला, पण दुर्दैवानं सव्वीस अकराच्या हल्ल्यात ते शहीद झाले. सोलापूरकरांच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्यांच्या आठवणी मनात कायम राहिल्या. आता अनेक वर्षांनंतर सोलापूरला पुन्हा एक खमक्या कमांडर मिळालाय. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी जिल्ह्याचा चार्ज घेतल्यानंतर केवळ शंभर दिवसात त्यांनी सोलापूरच्या पोलिसिंगची ओळखच बदलून टाकली. तक्रारी कमी, सुविधा वाढल्या, गुन्हेगारांची धडधड वाढली आणि सामान्य जनतेचा विश्वास अधिक दृढ झाला. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमात सोलापूर ग्रामीणचे एस पी अतुल कुलकर्णी हे राज्यातील सर्वोत्तम पोलीस अधीक्षक ठरले आहेत. भारतीय गुणवत्ता परिषदेच्या मूल्यांकनात त्यांनी सरस कामगिरी करत राज्यात टॉप फाईव्ह मध्ये स्थान पटकावलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र दिनी त्यांच्या कामगिरीची दखल घेत विशेष कौतुक केलं. सोलापूरच्या पोलीस दलाला नवसंजीवनी मिळाल्याचं हे मोठं प्रमाणपत्र ठरलं.